मित्रांनो, क केतनचा प्रवास अनुभवांचा या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मी अ, dadar च्या शिवाजी पार्कमध्ये आलो आहे आणि शिवाजी पार्कमध्ये आज अ, छत्रपती शिवाजी महाराज जे मैदान आहे त्यांचा आर्ट फेस्टिवल आहे. त्याच्यामध्ये इतिहास, कला, संस्कृती, खाद्य आणि विविध विषयांवरती अ, तिथे आज अ, एक अ, प्रदर्शन पण आहे आणि एक अ, एक छोटंसं seminar पण आहे. तर आपण आज बघायला जाऊया आणि मी तुम्हाला दाखवतो. हा बघा shivajipark परिसर पूर्ण. तर अ, आपण जाऊया तिथे, बघूया काय काय आणि आपण लोकांच्या पण प्रतिक्रिया घेऊया. बघू प्रत्येकाला तिकडे अ, गेल्यावर जे अ, आपल्या महाराजांच्या अ, काय म्हणतात अ, ज्या सगळ्या संस्कृती त्या टायमिंगच्या कशा होत्या, काय होत्या, आपल्याला बघायच्या आहेत. तर चला जाऊया. आणि एक टेंट आहे, मुलं खेळतात इथे आणि इकडची काही काही लोक वॉकिंगला संध्याकाळची येत असतात. मुलं त्यांचे क्रिकेट, फुटबॉल कोण खेळायला येतं. बाजूला बगीचा पण आहे. तर असा हा शिवाजी परिसरचा पार्क खूप छान दिसतो. आणि विशेष म्हणजे हा हे जे पार्क आहे हे जास्त करून जे सण समारंभ होत असतात तर आणि जास्त करून जे राजकीय नेत्यांच्या जी भाषणं होतात त्यांच्यासाठी जास्त करून ते प्रसिद्ध आहे. त्यामुळे आणि समोरच आपण बघतोय अं, ते प्रदर्शन जे आहे आणि त्याचबरोबर स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक, आपण तिथे पण जाऊया आणि पाहूया. चला जाऊया. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक अं, बघताय ती ज्योत तुम्ही. आणि क- त्याचबरोबर इकडे लहान मुलांचे प्रॅक्टिस सेशन चालू आहेत स्पोर्ट्सच्या. आणि इथे आपलं ते जो अ, प्रदर्शन भरलंय तिथे आपण जाऊया.
सो मित्रांनो, आपण आलो आहे या प्रवेशद्वाराच्या इथे आणि इथून आता आतमध्ये जाऊया आणि पाहूया.
इकडे एक आर्टचं स्केचिंगचं आर्ट चाललेलं आहे. तर मॉडेल बसलेले आहे तिथे आणि एक एक दादा आहेत ते पेंटिंग करतात आहे. तर खूप म्हणतात ना प्रॉपर त्यांची एक लिंक लागले आणि त्या हिशोबाने ते एक त्यांचं चित्र रेखाटतात आहे. आणि हे तर आहेच आणि पब्लिक भरपूर आहे. फोटोशूट चाललंय, कोण थांबलेलं आहे. तर आपण बघूया.
तस्मै श्री गुरुवे नमः. वा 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 वा, या बोबड्या मुलांमध्ये वय आहे, पण ह्यांच्या कानावर ते शब्द पडतात, तो संस्कार पडतो.
छोटंसं असं सेल्फी पॉइंट आहे, महानगर गॅसने ते अरेंज केलेलं आहे, पण खूप मस्त वाटतं एकदम.
हे खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
जानेवारी महिना आहे आणि आता संक्रांतीचा दिवस येणार आहे, त्यामुळे एक सेल्फी पॉइंट म्हणजे पतंगांचा एक आहे आणि त्याचबरोबर हे एक वेगळा
कौतुक आहे, कौतुक आहे की तुम्ही रुजवताय. आपण एक आपण एक पोवाडा घेऊया ताईंचा. पोवाडा झालाच पाहिजे, झाला पाहिजे की नाही?
मस्त वाटतोय. प्रत्येक जण येऊन आपल्या सेल्फ फोटो काढतात आहे, खूप छान वाटतंय.
पोवाडा झालाच पाहिजे.
सो फायनली मित्रांनो, आपण तर आलेलो आहोत शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज आर्ट फेस्टिवलला आणि आपल्याला बाकीच्या लोकांना पण भेटायचं आहे, आयोजकांना पण भेटायचं, पण त्याचबरोबर काही कलाकार मंडळी आहे ना, आपण त्यांना पण भेटायचं आहे.
अरे हात दिलेला मुजरा करणारी हलकट जात मराठ्यांची नाही. अरे मी एक वेळ मोडेन पण वाकणार नाही. मोडेन पण वाकणार नाही म्हणजे काय हो गुरुजी? अरे मराठी माणसाला ताटकना ठेवायला दोनच माणसांनी शिकवलं, एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे बाळासाहेब ठाकरे.
आणि राहून राहून आताच्या घडीला एकच गोष्ट येते, हा क्षण पुन्हा नाही, हे हे सगळं पुन्हा नाही, तर आपण ह्या क्षणाचे साक्षीदार आहोत.
आणि मग तानाजीने वार बघा केला, उदयभान बघाचा तळ.
तर आपण आता जाऊया आणि भेटूया, बघूया आता. आपला जो आहे अस्मी बाय आर्च, लेडीजचे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस भेटतात इथे. आणि त्याचबरोबर मॅम कुठल्या प्रकारचे ड्रेस भेटतात इथे जास्त करून ड्रेसेस मॅम?
कॉटन लिननमध्ये आहेत सगळे ड्रेसेस आमच्याकडे.
आणि ओके
त्याच्यावरती हँड एम्ब्रॉयडरी केलेलं आहे.
मॅम, जास्त करून म्हणजे तुम्ही seminar करत असाल, काय लोकांची आवड असते प्रत्येका म्हणजे स्पेशली लेडीजच्या बाबतीत?
अं, काहीतरी एक्सक्लुझिव्ह घालायला आवडतं, काहीतरी दुसऱ्यांपेक्षा हटके मिळालं तर आवडतं आणि ते पण रिझनेबल प्राईजमध्ये.
ओके मॅम, हे सगळे डिझाईन तुमचे आहेत का?
हो, हे सगळे माझे डिझाईन्स आहेत, त्याच्यामुळे ते फक्त आमच्याकडे अवेलेबल असतात. आणि सध्या आता सगळे पेस्टल कलर्समध्ये आहेत.
पार्टीवेअर ट्रेंड बोला किंवा किंवा असं.
अं, किंवा लग्नासाठी वगैरे असं हळद वगैरे, हळदीच्या प्रोग्रामसाठी वगैरे असे आहे.
ओके,
उन्हाळा सिल्कमध्ये आहेत. आता जसं उन्हाळा जवळ येतोय तसे मग मलमल कॉटनमध्ये वगैरे असे पण मिळतात.
yes yes yes
so असं सगळ्या प्रकारचे इंडियन वेस्टर्न क्लोथ्स आहेत.
yes yes ma'am, तुमचं काही सोशल मीडियावर इन्स्टा I D असेल तर सांगा ना.
हो, माझं अस्मी बाय आर्च असं माझं इन्स्टा पेज आहे आणि W W W dot Asmi by arch dot com अशी माझी वेबसाईट आहे. अर्चना देशमुख नाव आहे माझं. कांदिवलीला माझी अ, स्वतःचं बुटीक आहे, होम बेस्ड बुटीक आहे.
Okay,
so सगळं काही माझ्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे. इन्स्टा पेजवरती सगळ्या सतत रील्स आणि व्हिडिओ चालू असतात, तर तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करू शकता. Archana Deshmukh.
thank you ma'am, thank you. या इकडे काहीतरी मला युनिक बघायला भेटतंय, टायनी माय मोर, म्हणजे जे आपल्या कापडी पिशव्या आहे त्याच्यावरती वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत आणि त्या डिझाईन्स काहीतरी विषय सांगतात आहे, काहीतरी एक संदेश देतात आहे. संदेश देण्यापेक्षा काहीतरी युनिक, तर आपण जाऊन जरा बघूया. हे वेगवेगळ्या प्रकारचे किचन्स आहेत आणि sorry काय म्हणतात, Fridge magnets आहेत.
नाही, फ्रीज मॅग्नेट आहे. Fridge magnet, fridge magnet.
ओके, तर
कसं बोलले तुम्ही?
साडेतीनशे.
आणि त्याचबरोबर काही स्टोरी बुक्स आहेत वाटतं ह्या, क्या सॉरी कलरिंग बुक्स आहे सॉरी.
हा रोल दोनशे. हा, ते कलरिंग बुक्स.
तर दादा एक्झॅक्ट ही काय कन्सेप्ट आहे एक्झॅक्ट या बॅगची कन्सेप्ट काय एक्झॅक्ट?
हे टोट बॅग आहे. हे हे टोट बॅग्स जे आहेत ना, हे फेस सो स्मॉल म्हणून एक ब्रँड आहे आमचा.
ओके
तर त्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर त्यांचा सगळा फेस स्मॉल आहे आणि हे इलस्ट्रेशन तुम्हाला दुसरीकडे मिळणार नाहीत, कारण की आम्ही ते स्वतः बनवतो हे जे बॅगवरती आहे ते सगळं.
ओके ओके आणि
आणि तो एक इंटरेस्टिंग प्रकार आहे तिकडे, चंची म्हणून, जे साडीला लावतात पाऊच, हा त्याच्यासाठी
ओके ओके साडीला पाऊच लावतात ते. ओके, तुमचा इन्स्टा I D सांगा जरा काय?
Tiny Miny More Instagram.
Okay okay thank you. ताम्रकास्य म्हणून एक स्टॉल लागलाय. आपण बघतोय हे सगळं मावज्यामध्ये ब्रॉन्झ, तांब्याचं सगळे आर्टिफिशियल सगळ्या ज्वेलरीज आहेत.
तांबा आणि पितळाचा पासून बनवलेलं.
दादा नमस्कार, काय एक्झॅक्ट कन्सेप्ट आहे जरा सांगाल का?
नमस्कार नमस्कार. आपल्या ब्रँडचं नाव आहे ताम्रकास्य.
हम्म
ताम्र म्हणजे तांब आणि कास्य म्हणजे पितळ. सो आपण सगळे जे काही प्रोडक्ट दिसत आहेत हे सगळे तांबे आणि पितळ या दोन्ही धातूंच्या कॉम्बिनेशन पासून बनतात.
ओके हम्म
हे सगळे डिझाईन्स आहेत ते ओरिजिनल डिझाईन्स आहेत. आम्ही स्वतः डिझाईन करून स्वतः तयार करतो आणि हे सगळे डिझाईन्स अत्यंत युनिक आहेत आणि तुम्हाला असं असं पाहायला मिळणार नाही.
ओके ओके आणि काय म्हणजे लोकांची डिमांड काय असते एक्झॅक्ट? म्हणजे हे तुम्ही आता सगळं आहे ज्वेलरीमध्ये.
लोकांना नेहमीच नवीन नवीन डिझाईन्स हवे असतात आणि आम्ही त्यांची पूर्तता करण्यास नेहमी प्रयत्न करत असतो.
हम्म ओके, इन्स्टा I D तुमचा ताम्रकास्य ऑफिशियल.
ताम्रकास्य ऑफिशियल आमची वेबसाईट सुद्धा आहे, नक्कीच व्हिजिट करा.
ओके, धन्यवाद.
आहे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत क्षितिताईसाठी, क्षिती जोग, राजसीसाठी, मिताली ताईसाठी, मिताली मयेकर, अ, अमेय वाघ, हेमंत सर, हेमंत डोमे.
जोरदार टाळ्या. क्या बात है, छत्रपती शिवाजी महाराज पार्क.
खूप आभार. एकतर खूप सुंदर नियोजन त्यांनी केलेलं आहे. मी पहिल्यांदाच या फेस्टिवलला आलोय आणि मला खात्री आहे मी आता परत येतच राहणार. इतका सुंदर आयोजित हा फेस्टिवल आहे. तुम्ही किती लोकांनी टीजर किंवा ट्रेलर बघितलाय किंवा किती लोकांना हा सिनेमा येतोय हे माहिती आहे? हात वर करून सांगा प्लीज. तर हा सिनेमा येतोय चोवीस जानेवारीला.
पिशव्या घेतलेल्या पुरुषांना माझा नमस्कार आणि बेफाम शॉपिंग करणाऱ्या स्त्रियांना माझा नमस्कार. तुमच्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलेले आहात आणि आम्ही सुद्धा पहिल्यांदाच आलो इकडे. आणि तुमच्या दोघांसाठी विशेष टाळ्या, कारण बघतोय तुम्ही ज्या एनर्जीने अँकरिंग करताय, खरंच कमाल करतायत हे दोघं. जोरदार टाळ्या यांच्यासाठी.
Thank you.
पुढे काय असेल बरं?
तुम्हाला मामा बोल
निळी छत्री माझ्यापाशी सोडून गेली, निघाले सर्व स्वप्नांचे वाभाडे.
तुम्हाला मामा बनत आली तिचे छोटे ते बाबाडे. अनुभवाचे बोललेत, बाकी काही नाही.
वा वा. अ, प- एकदा परत एकदा म्हणते. हम्म, तुम्हाला मामा बनवून गेली तिचे
नाही, तुम्हाला मामा म्हणत आली तिचे छोटेसे बाबाडे.
बाबाडे. त्याच मामासाठी, मामीसाठी, भावंडांसाठी आम्ही केला फर्स्ट क्लास दाभाडे.
क्या बात आहे. ए भावंड, लहान भावंडांचं दुःख झालं, मोठे कोणी आहेत का? हे तायडी ये तू इकडे, तुझं कोणी आहे का?
ताई कोण मोठं कोण आहे?
ताई तू तो कायम लहानच असशील असं वाटतंय. मोठी आहे.
तू पण मोठी आहेस?
हो.
बरं बरं.
नाही, मला बहीण आहे. बिलकुल नाही. हे एक सॅम्पल इथे.
सॅम्पल हे सॅम्पल ये वर.
सॅम्पल हा टिपिकल बहिणीचा शब्द आहे धाकट्या भावंडाला बोलण्या म्हणजे बोलवण्यासाठीचा. काय ग तायडी, तुझी कशी आहे? शिस- एकदम शिस्तीची आहे?
Very nice girl.
Very nice girl, very nice girl.
आता चांगलं बोलते, मनातून वाईटच असेल थोडस.
पण तू ओरडतेस का धाकट्या बहिणीला?
हो, खूप होतात भांडणं आमची.
म्हणजे फक्त सिनेमात नाही दाखवलंय, खऱ्या आयुष्यात पण भांडणं होतात.
एका मराठी चित्रपटाच्या प्रमोशनासाठी काही ॲक्टर मंडळी आलेत आणि आपण आता जाणार आहोत आतमध्ये जे प्रदर्शन आहे तिकडे.
भावंडांच्या या दुःख समारंभात तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. अजून कोणी आले? कोणी आहेत भावंड? तुला यायचं स्टेजवर ये.
तर महाराजांचे काही अ, पुस्तक आहेत, तर आपण ते पाहूया, बघतोय विविध प्रकारचे.
ये. आपण इथे एक बॅग वगैरे घेऊन आले का? काय थेट जिम मधून
आणि हा पूर्ण
अजून पूर्ण अडकले असतील तर उद्या सकाळी दुपारी आपल्याकडे प्रदर्शन ठिकाण आहे, त्यामुळे तुम्ही येऊन कमी करून
दर्यापती शिवराय सिंधुदुर्ग किल्ला आहे मित्रांनो. खूप छान पद्धतीने असा रेखाटलाय की जणू सिंधुदुर्ग किल्लाच आपल्या डोळ्यासमोर येतोय.
सगळ्या युवकांना विनंती आहे की त्या सुद्धा सहकार्य करावे.
वेगवेगळ्या प्रकारचे जहाज आहेत मित्रांनो.
लाईन आहे युवकांची, त्यांना सुद्धा प्रदर्शन बघायचं आहे.
मित्रांनो त्या काळाच्या होन
कृपया सहकार्य करायचं आहे.
एकदम
शांतता ठेवा.
सुपर हिरो सगळ्यांना माहिती आहे. लोखंडी कपडे घातल्यानंतर सुपर हिरो कोणता? लोखंडी कपडे घालून चालतो आयर्न मॅन, बरोबर. आणि ते हातमाकडे जळमळ सोडते ती कोण? इथं मला उलटा करते ते ना, हा बरोबर. आणि ते राग आले की हिरवं पडते ते कोण? हा, खरे होते का? चळवळ आपण साफ करतो बघा, चळवळ कुठली सुपर हिरो आपली?
स्पायडरमॅन.
तुमच्या भेटायला, तुम्हाला भेटायला आज आपल्या मातीत जन्मलेले, आपल्या मातीसाठी लढलेले खरे खुरे भारतीय सुपर हिरो येणार आहेत. तयार आहात भेट करायला? एकेकाला बोलूया आपण समोर.
लिटरली महाराज सेलिब्रेट करायला इथे जमलो आहोत. पुण्याला शिवसृष्टी नावाची एक एंटायर थीम पार्क, आशिया खंडातलं एकमेव थीम पार्क आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याच्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. सो ज्यांना कोणाला कधी पुण्याला जायला लागलं तर येणाऱ्या काळात पुण्याची नवी ओळख पडणार आहे शिवछत्रपतींचं थीम पार्क असलेलं ठिकाण. तर कधी जायला गेला तर विसरू नका भेटायला. शिवसृष्टी आणि मावळा, मावळा म्हणजे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास खेळण्याला शिकवण्याचं काम करतो. बाजीराव पासलकर वयाच्या पासष्टाव्या वर्षी तिथून दोनशे पासष्ट किलोमीटरवर ज्यांनी स्वराज्यासाठी सर्वोच्च बलिदान दिले. तुमचे जे काल्पनिक सुपर हिरो आहेत त्यातलं कोणी पासष्टाव्या वर्षी लढलंय का? हे आजोबा पासष्टाव्या वर्षी तुमच्या माझ्यासाठी इथून दोनशे पासष्ट किलोमीटरवर पुरंदरच्या पहिल्या युद्धात दहा किती पडले होते. स्वराज्याचे पासष्टाव्या वर्षात स्वराज्यासाठी बलिदान करणारे बाजीराव पासलकर, कोंडाजीराव वरखडे, शिवछत्रपतींच्या पंचायतीमध्ये दुसरे आपल्यामुळे येत आहेत येसाजीराव कदम. येसाजी कदम मित्रांनो, स्वराज्याच्या पायदळाचे वीस वर्षांहून जास्त लढून राहिलेले, कुतुबशहाचा हत्ती तलवारीच्या एकाच वेळात कापला पाहिजे. त्यानंतर आपल्याला येत आहे तानाजीराव मालुसरे. महाराजांचे ब्लॅक कॅट कमांडो असल्यासारखे पूर्ण आयुष्य महाराजांसाठी लढलेले तानाजीराव मालुसरे. त्यापुढे आपल्या पुढे येत आहेत कान्होजीराव जेधे. आपली पाच मुलं, आपलं संपूर्ण सुभा सुद्धा स्वराज्यावर त्यांनी न्योछावर करून टाकला. स्वराज्यावर सगळं बळ लावलं, देशमुखांनी एकत्र केलं, यांच्यामुळे आपण अफजल समजून बनलो. हे होते स्वराज्याचे कान्होजीराव जेधे. स्वराज्यात शिवराय पहिल्यांदा आला ना, त्यावेळी बापूंनी वापरलेला हत्यार सगळ्यात खतरनाक हत्यार होतं. कोणतं तर माहितीये? माझ्याकडे हत्यार आता आहे. काकू गोविंद कन्व्हिन्स करून त्यांनी पूर्ण स्वराज लावला होता. शस्त्र न वापरता वाक्चातुर्याने स्वराज्यात शिवर करणारे बापूजी देशपांडे. रायगड बहादूर आहे, प्रतापगड बहादूर आहे, स्वराज्याच्या पायदळाचे प्रमुख म्हणून काम केलेले. महाराजांना ज्यांचं प्रमोशन खूप आधी करायचं होतं पंतप्रधान म्हणून, पण त्यांना राज्याभिषेकापर्यंत थांबावं लागलं, कारण हा माणूस युद्ध खूप आधी करत होता. सांधे जिंकलेले स्वराज्याचे बहुराई पहिले म्हणजे पंतप्रधान गोविंद पिंगळे.
मित्रांनो, हे होते आपले आपल्या मातीत घडलेले, आपल्या मातीसाठी लढलेले अस्सल भारतीय सुपर हिरो.
प्रताप सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की, राजा शिवछत्रपती की, राजा शिवछत्रपती की जय भवानी.
जय शिवाजी महादेव महादेव. स्टॉल वरती आलो. तो स्टॉल छोटा नव्हे तर भरपूर मोठा आहे. तो म्हणजे अ, मावळा, अर्थात स्वराज्याचे जेवढे शिलेदार होते त्यांच्या नावाने म्हणजे स्टोरी त्यांच्या, परत त्यांचे जे अ, त्यांच्या अ, म्हणजे मुलांना आजकालच्या स्पायडरमॅन माहिती आहे, सगळं माहिती आहे, पण बाकीच्या आपण गोष्टी बघतोय की आपल्या स्वराज्याचे शिलेदार कोण होते, महाराजांबरोबर कोण कोण होतं, तर त्यांची ओळख करून देण्यासाठी हा एक अ, रंगमंच आहे किंवा एक म्हणतात ना एक गेम्स किंवा काही हे आहेत. तर एक दादा त्यांचे हे सगळं दाखवतात आहे बघा, गेम कसे किंवा काय ते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय लगेच येते तोंडात, काला वेळ लागतो. आपण ना का हा प्रश्न विचारायचा खूप वर्षांपूर्वी सोडून दिलं. महाराजांवर प्रेम व्यक्त करायला आपल्याकडे हजारो माध्यम आहेत, प्रेम निर्माण करायला काहीच नाही. तुला सिक्रेट सांगू, कुणाला सांगू मी सांगितलं. मोठ्या माणसांना नव्वद टक्के महाराजांचा इतिहास माहितीच नाही. तुझ्यापेक्षा थोडं मोठं असताना आम्ही थोडा अभ्यास केला, त्यानंतर आम्ही कधीही महाराजांचा अभ्यास केला नाही. आम्ही महाराजांवर प्रेम व्यक्त करायला माध्यम निर्माण केले. Airport, bus stand, railway station सगळं महाराजांच्या नावाने. महाराजांच्या नावाचे रस्ते, पुतळे बांधतोय, पडले की भांडतोय, मोठी माणसं गोंधळ घालतात महाराजांचं नाव घेऊन. पण तुला महाराज करण्यासाठी आम्ही काय करत नाही. पृथ्वीच्या पाठीवर शिवछत्रपती लहान मुलांना कळावेत यासाठी बनवलेलं हे एकमेव माध्यम आहे. There is no better medium to teach kids about Shivaji Maharaj than this board game. That is why या खेळाला राष्ट्रीय पारितोषिक मिळालेलं आहे. ठीक आहे. या खेळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून राज्याभिषेकापर्यंत त्यांच्या आयुष्यात घडलेल्या शंभर घटना त्या क्रमाने दिल्या ज्या क्रमाने त्या घडल्या होत्या. अवघड झालं वाटतं. कळलं का? तुझं नाव काय? नाही, एकच नाव सांग. प्रगल्भ. प्रगल्भ तुला मी ओळखत नाही, राईट? प्रगल्भच्या आयुष्यातल्या चार घटना सांगतो. प्रगल्भचा जन्म झाला, प्रगल्भचं नाव प्रगल्भ ठेवलं, प्रगल्भ शाळेत जायला लागला, प्रगल्भ इथे शेजारी उभा आहे. तुझ्या आयुष्यात चार घटना सांगितल्या, त्या क्रमाने ज्या क्रमाने घडल्या तशा महाराजांच्या आयुष्यातल्या शंभर घटना त्याच्यावर, त्यांच्या जन्मापासून राज्याभिषेकापर्यंत. प्रगल्भच्या आणि महाराजांमध्ये साम्य काय माहिती का? प्रगल्भच्या चार घटनांमध्ये कोणतरी मोठं बरोबर
एक साम्याचा बर्थडे तारखेनुसारच एकोणीस फेब्रुवारी एकोणीस फेब्रुवारी.
क्या बात आहे. दुसरं दुसरं साम्य प्लस ह्याच्या बरोबर याच्या चार घटनांमध्ये कायम कोणतरी मोठं आहे. महाराजांबरोबर कोण होतं? त्यांचे मावळे. सो हा खेळ तुम्ही महाराजांचा मावळा म्हणून खेळता. प्रगल्भ ही ताई सगळेजण आवडत्या रंगात असतो, पण शिवजन्मावर ठेवून खेळायला सुरुवात करतात. तुझ्याकडे बाहुली आहे का एखादी खेळायला? बाबा खेळतो का बाहुली? नाही. तुला बॅट बॉल आई खेळते का? नाही. हा खेळ मात्र आई बाबा आजी आजोबा सगळेजण महाराजांचा मावळा म्हणून खेळतात. ठीक आहे. हर हर महादेव म्हणून फासे टाकायचे, फास्यांचं दान जिथे जाईल तिथे तुम्ही आहात असा अर्थ होतो. प्रगल्भ तिथं तानाजीरावने सिंहगड जिंकला होता, खेळता का तिथे लागला असा अर्थ होईल. प्रगल्भ सिंहगड जिंकायला तानाजींना मदत करतोय, भारी ना. सिंहगड जिंकला बक्षीस मिळायला पाहिजे याला. मग ह्याला स्वराज्याच्या खजिन्यातनं विजयी घरांवर आलं तर स्वराज्याच्या खजिन्यातनं बक्षिसाचे होन मिळतात. विजयी घरांवर पैसे मिळतात, लगेच स्माईल आले चेहऱ्यावर. पण फक्त चांगल्या घटना नव्हतं घडलं बाळा. अफजल आला, मंदिरं तोडतोय, सुभा लुटतोय, शाहिस्ते खान महाराजांच्या घरात तीन वर्ष येऊन राहिला. तुझ्या घरात कुठला राक्षस तीन वर्ष राहिला तर किती वाईट वाटतं. स्वराज्याचं नुकसान झालं की पैसे द्यायला लागतात, पैसे द्यायला त्रास होतो, मग कळतं स्वराज्यात किती उतार चढाव आले. या मोठ्या माणसांना ना अफजलाचं बोट शाहिस्तेच्या बोटापलीकडे काय माहित नाही, ते पण आधी काय नंतर काय गोंधळ आहे त्यांचा. तुम्हाला स्वराज्य लढा ज्या क्रमाने घडला त्या क्रमाने कळायला लागतो. या प्रवासात स्वराज्य लढलेले खरेखुरे सुपर हिरो तुम्हाला सांगत, खरेखुरे बरं का, ते मनगटात जळमट सोडणारे नाही. राग आला की हिरवा पडतो, कोण सुपर हिरो तुमचा? आणि ते लोकांनी कपडे घालून फिरतोय ते, आणि मनगटात जळमट सोडते, भितरावर उलट लटकते, खरे होते का? असली सुपर होते ही लोक. तानाजीराव, बाजी पासलकर या आजोबांनी इथून पासष्ट किलोमीटर, दोनशे पासष्ट किलोमीटर त्यांचं वय पासष्ट असताना स्वराज्याने लढताना धारातीर्थी पडले. कोण ते बाजी पासलकर? बाजी पासलकरांचं कार्ड या ताईला मिळालं, म्हणजे ताई एकटी नाहीये, ताई बरोबर बाजी आहेत. बाजी तिथे लढले ते नंबर याच्यावरती दिलेले आहेत. प्रगल्भ खेळता खेळता रायरेश्वर शपथ घ्यायला आला ना, त्याला पाचशे मिळतील, पण तो बाजींच्या कर्तृत्वाच्या घरावर आलाय. बाजी तिथं मागे होते, कसं कळलं? थ्री नंबर थ्री नंबर त्याला म्हणायचे बाजी माझ्या बरोबर दोनशे मला दे, त्याला पाचशे मिळते, त्याला दोनशे तुला मिळतील बाजीमुळे. खेळता खेळता कोणता योद्धा कुठे लढला आवडायला लागतं. माझा मुलगा नऊ वर्षाचा आहे, त्याला तानाजीराव पाहिजेच असतात का? तानाजीरावांच्या कर्तृत्वाची घरं तीन लाईन भरून आहे. पिक्चर एवढ्यावरच आहे. तानाजी अनेक युद्धांमध्ये होते. खेळता खेळता कोणता योद्धा कुठे लढला, कोणत्या दुर्गांवर काय घडलं कळत जातं. या प्रत्येक घटनेचा कॉन्टेक्ट सांगणारं पुस्तक दिलंय. ज्या घरावर याल तेवढी गोष्ट वाचा, तेवढा इतिहास पक्का होऊन जाईल. तुझं वय काय प्रगल्भ? नऊ. एक पडलं तर सईबाईंची महाराजांचं लग्न अटेंड करतोय प्रगल्भ. भारी ना, महाराजांचं लग्न अटेंड करतोय. महाराजांचं वय काय होतं? दहा. करून टाका पुढच्या वर्षी. एवढ्या मोठ्या राजाने एवढ्या लहानपणी लग्न का केलं? सईबाई कोण होत्या? मुधोजी राजे कोण? गोष्टी गोष्टी दिलेल्या आहे. मराठी, हिंदी, इंग्लिश तिन्ही भाषेत तिच्या तीनशे गोष्टी आहेत. आयर्न मॅन, स्पायडरमॅनच्या ऐवजी आपल्यामध्ये घडलेली योद्ध्यांची माहिती यात दिलेली. मग मी काय म्हणलं, मोठ्या माणसांना फारसा इतिहास माहित नाही, गंमत पाहिजे का? तानाजीरावने सिंहगड जिंकला पिक्चरमुळे माहिती का पुस्तकामुळे? पुस्तकामुळे. कसं लगेच पुस्तकामुळे. हे बापूजी आहेत, त्यांनी तानाजींच्या आधी तीन वेळा सिंहगड स्वराज्यात आणला.
स्वराज्यात सिंहगड पहिल्यांदा इथं आला, मग इथं आला, मग इथं आला. वाईट वाटून घेऊ नका, आपल्याला शिकवलंच नाहीये इतिहास. खेळता खेळता मुलांना मात्र बापूजींचं कार्ड मिळतं. बापूजींच्या कर्तृत्वाच्या घरावर पैसे मिळाले की तो देशपांडे कुटुंब आवडायला लागतं. योद्धे करतात, दुर्ग करतात, राज्याभिषेक दहा वेळा कर, तुझ्या इतिहासाच्या मास्तरला इतिहास शिकवशील. असा हा बोर्ड गेम आहे. हा मराठीत आहे. जस्ट प्लेस this sheet आणि हा बोर्ड गेम इंग्रजीत बदलतो. मराठी, हिंदी, इंग्लिशमध्ये एकाच वेळी तिन्ही भाषेत शिकवणारा शिवछत्रपती प्रेरणादायी पद्धतीने शिकवण्यासाठी बनवलेला बोर्ड गेम आहे. ठीक आहे. आम्ही पंधरा हजार बोर्ड गेम विकले आहेत. फोन करून विचारा, खेळता का रोज? पोरं पालक म्हणतात नाही नाही, चाळीस पंचेचाळीस मिनिटं लागतात राज्याभिषेकाला पोहोचायला, पण पोर अफजलाला मारल्याशिवाय झोपत नाही. पंधरा हजार अफजल रोज मारतायत. शिवछत्रपतींचा इतिहास प्रेरणादायी पद्धतीने शिकवण्यासाठी ह्या बोर्ड गेमला राष्ट्रीय पारितोषिक मिळालेलं आहे. देशभरातून आलेल्या एकोणीस हजार पाचशे कॉन्सेप्ट मध्ये हा बोर्ड गेम जिंकलेला आहे. पाच हजार मुलांवर त्याचे ट्रायल झाले. असल इतिहास आहे ना, खेळताना मजा येते का, एंगेजिंग आहे का, एंटरटेनिंग आहे का, सगळं तपासलेलं आहे. एकच फ्लॉ आहे जो आता मला सांगायला हरकत नाही. आम्ही बोर्ड गेम विकले, फोन करून विचारलं खेळताय का, खेळतोय की रोज, पण इतिहासाचा अभ्यास होतोय का? हो हो, पोरं सुरतेला आले की पंधरा शिवण मागतात. पंधरा शिवण मागतात, बरोबर आहे. सुरतेवर आले की तुम्हाला पैसे मिळतात हे ठीक आहे. सुरतेची छापा म्हणजे काय हे शिकताय का? नाही नाही, पुस्तक कुठे वाचतोय आम्ही, मग काय उपयोग म्हणलं. मग आम्ही त्यासाठीच पर्याय म्हणून एक ऍप बनवलो. आमच्याकडे माहिती का, वडापाव मागवायला ऍप, इथं तिथं जायला ऍप, आराध्य दैवत महाराज त्यांच्यावर कोणाचं ऍप नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास प्रेरणादायी पद्धतीने शिकवणारं मावळाचं ऍप आता आलेलं आहे. त्याचं फर्स्ट व्हर्जन आहे, त्याच्यामध्ये तीनशे गोष्टी आहेत. इथं काय संभाजी महाराजांचा जन्म ना twenty three, hit enter twenty three वर काय झालंय ही गोष्ट एका मिनिटात सांगितली. ज्या घरावर झाली तेवढी गोष्ट टाईप करा, तेवढा इतिहास करा, तुम्हाला तेवढा इतिहास कळून. तीनशे गोष्टी आहेत, एका मिनिटाची गोष्ट आहे. लॉक जरी केला फोन तरी आवाज चालू राहतो. शिवजन्मावर घरात निघा, ऑफिसला जायचं, राज्याभिषेक होईल. खेळता खेळता वापरा, न खेळता खेळता वापरा. शिवछत्रपती खेळण्यासाठी, खेळता खेळता कळण्यासाठी बनवलेला सर्वात प्रभावी माध्यम आहे. ठीक आहे. या सगळ्या स्टॉल्स वरती महाराज कळण्यासाठीची वेगवेगळी माध्यमं आहेत. हा बोर्ड गेम बाकी कुठं कुठेही समजून सांगत नाहीये. आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने महाराज कळावेत यासाठीच काम करतो. तुझ्यापेक्षा छोटी मुलं आहेत त्यांना मेमरी कार्डनी महाराज कळावे म्हणून मेमरी कार्ड गेम आहे. वॉरियर स्टम्प कार्ड, स्वराज्य योद्धे, चार लाख लोक इथे दररोज दररोज येतात. त्यांना गोळा केलं, विचारलं महाराजांसाठी लढलेले किती योद्धे माहिती आहे? चार लाख जण मिळून बारा नाव नाही सांगतो. सॅड की नाही? तो गेम खेळलास तर तुला अडोतीस योद्धे खेळता खेळता कळतात. असे वॉरियर्स ट्रम्प कार्ड दिलेले आहेत. दुर्गांची माहिती देणारे दुर्गांचे ट्रम्प कार्ड दिलेले आहेत, जिक्सॉ पझल दिलेले आहेत. सगळ्या स्टॉलवरती चेक करा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला नवीन काहीतरी मिळेल. काही शंका असेल तर मला विचारा. हा दोन हजार रुपये एम आर पी आहे, चारशे रुपयाचं ऍप याच्यावर फ्री आहे आणि डेस्कवरती अजून डिस्काउंटेड प्राइसमध्ये देतो आहोत.
मला एक क्वेश्चन आहे.
येस.
याला किती जण खेळू शकतात?
बरोबर, चार मावळे लाईव्ह खेळू शकतात आणि पाचवा खजिनदार म्हणून खेळू शकतो. शक्यतो आईला खजिनदार करायचं पैसे आणि मुलं मुलं मिळून खेळायचे.
आमचं नाव देशपांडे.
क्या बात आहे, बापरे, खूप जबाबदारी वगैरे पाहिजे होतं तू. साधं सोपं नाही. आमचा राजदेरकर आहे, आम्हाला कोण ओळखत नाही. देशपांडे तीन वेळा सिंहगड जिंकलाय. काय जीवनी वागायचं, काय आडनावाला सांगायचं.